सतेज कृषी प्रदर्शनामध्ये राजमाता महिला बचत गट हाणबरवाडी येथील महिलांनी गव्हापासून तसेच नाचण्यापासून बनवलेली बिस्किटे तसेच कुकीज या याचा स्टॉल ठेवलेला होता आणि महिला, ग्रामीण भागातील महिला देखील कुठेही व्यवसायात मागे नाही आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. आणि मुख्य म्हणजे यांची ही बिस्किटे वगैरे ही शुगर फ्री आहेत आणि नाचणीपासून बनवलेली आहेत, त्यामुळे त्याला खूप डिमांड आहे.
सचिन वाडकर, स्वप्नाली सचिन वाडकर, राजमाता महिला बचत गट आमचा आहे.
हां,
मग आम्ही महिला मिळून अ, बेकरीचे प्रोडक्ट सगळे बनवतो.
बरं. कुठ
त्यात गव्हाची, नाचणीची, मैद्याची बर्फ्या, हां, बिस्किटं, हां, कुकीज, परत अ, वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या फ्लेवरमध्ये.
बिस बिस्किटं, कुकीज. मला आता हे एकेकाची माहिती सांगा फक्त.
ही नाचणीची पौष्टिक ब- बिस्किट आहे, शरीराला म्हणजे चांगलीही आहे, शुगरसाठी चांगले आहेत, कमी गोड आहेत. ही गव्हाची बिस्किट आहे आणि ही मैद्यापासून बनवलेली आहे.
बरं.
ही कोकोनट बिस्किट केलेली आहे.
कोकोनट, हां.
हां, खोबऱ्याचं किस वगैरे वापरून केलेले आहे. ही मँगो फ्लेवरमध्ये सुसबेरी बर्फी, ऑरेंज फ्लेवरमध्ये सुसबेरी बर्फी आहे, पिस्ता फ्लेवरमध्ये सुसबेरी बर्फी, चॉकलेट फ्लेवरमध्ये सुसबेरी सुसबेरी बर्फी आहे. ही बर्फी कुठेच मिळणार नाही, फक्त म्हणजे हँडमेड करायला लागते. ही मशीनवर अमेरिकन कुकीज.
काय आहे ती, कशाची आहे? हो, अमेरिकन कुकीज आहे.
हां, ही कुठंच म्हणजे मशीनवर होतच नाही ना, त्याच्यामुळे ही आमची म्हणजे स्पेशालिटी एक आहे, American cookies.
हां, बरं बरं बरं. त्याला नाव काय आहे? बरं बरं बरं.
हां, हे कोकोनट कुकीज सगळे आहेत. हे फ्लेवरमध्ये पेढा ना नानकटाई आहे.
नानकटाई.
हां, मँगो फ्लेवरमध्ये आहे, पिस्ता फ्लेवरमध्ये आहे, मिल्क फ्लेवरमध्ये आहे आणि पायनॅपल फ्लेवरमध्ये.
हे सगळ्या बर्फीच तुम्ही फक्त बनवता, कुकीज, आणखीन बिस्किट वगैरे बनवताय?
हां, कुकीज सगळे हा, हेच की सगळे बिस्किटच.
ही बिस्किट, ब्रेड वगैरे नाही?
हां, बनवते, पण आता इथं नाही लहान, फक्त बिस्किट आणले.
किती महिला आहेत एकूण, का तुमचं तुम्ही स्वतः करता
हा, स्वतः हातानेच करते सगळं.
घरी?
ब्रेड, बटर, खारी, टोस्ट, लादीपाव.
तुमचं शिक्षण किती झालं आहे?
माझं ग्रॅज्युएशन झालं आहे.
तुम्ही ह्याच्यात केलं आहे का आणि काय ट्रेनिंग वगैरे?
नाही, माझं म्हणजे होम सायन्समध्ये माझं झालं आहे ग्रॅज्युएशन. तिथनं पुढं काय नाही, मग आता ह्यात मी सगळं घरचे सगळे आणि हाताखाली एक जण घेते.
मग मदत वगैरे घरचे लोक करतात? बेकरीचे काय तुम्ही मशिनरी वगैरे घेतली काय?
हां, होय, मशीन आहे. म्हणजे फक्त मायनस.
तुमचं नाव काय?
माझं नाव मयुरी मारुती पाडेकर.
हां.
मयुरी मारुती पाडेकर.